नमस्कार. आता आपण पाहत आहोत रुक्मिणी स्वयंवर अध्याय चौथा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मुखं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरी यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतितोय यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. आदो वसुदेव देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवितापहरणं गोवर्धन उद्धारणं कंसच्छेदनं कौरवादिहननं कुंती तनुजावनम्. एतत् श्रीपुराणभागवतकथितं श्रीकृष्णलीलामृतम्. श्री गणेशाय नमः. श्री यशोदातनयाय नमः. ओम नमोजी यदुवीरा तू निर्विकार नोवरा मज न्यावे निज मंदिरा क्रोधाधिक असुरा दमोनी. मज वडील माझा बंधू जेणे तुझसी विन्मुख बोधू ज्याचे निचाशी संबंधू निवारुणी वधूत्वा करावी. ऐका भीमकीची व्युत्पत्ती पत्रिका लिहिली चौथे भक्ती वाचिताची भक्तपती सहज स्थिती धाविंदरा. रुक्मिण्युवाच श्रुत्वा गुणान भवन सुंदर शृण्वता ते निर्विश्य कर्णविबर्है रूपे दृश्या दृशिता मता मखिलार्थ माम. तर आता तिने संस्कृतमध्ये लिहिलेला आहे तो श्लोक, तर मी आता आपल्या प्राकृतमध्ये वाचून दाखवते. तर तिनं त्याला पत्र पाठवलं आणि सांगितलं की माझा वडील बंधू आहे, तर त्याला तुला विन्मुख करतोय, म्हणजे मला तुझ्यापासून तो, तर ह्या निचाशी माझा संबंध नको. आता बघा हां, तो पण त्यांच्याच जातीचा, आपण आजकाल सगळं जातीवर बघतो ना, पण नीच म्हणजे तिला नाही इच्छा तर मग तो नीच आहे, मला नाही पाहिजे ह्याच्याशी लग्न करायचं. तर त्याला निवार तू आणि कामक्रोधरूपी जे राक्षस आहेत हे सगळे, ह्यांचं निवारण करून तू मला तुझ्या नगरीला घेऊन जा. आता पहिल्या श्लोकाचा अर्थ काय? ऐक त्रैलोक्य सुंदरा सकळ सौंदर्य वरागरा तुझे सौंदर्य सुरनरा सुंदरत्व वर्णिजे. तुझी सुधाकर कीर्ती श्रवण वना प्रकाशिती त्रिविध ताप अस्त पावती जेवी गबस्ती खद्योत.
ऐसियाची स्वरूपप्राप्ती चारी मुक्ती दासी होती, सकळ स्वार्थ पाया लागती, ज्या देखती त्या निज लाभ. क्षय नाही गा निश्चित, या लागी नामे तू अच्युत. तुझ्या ठाई निर्लज्ज चित्त, अति सुरत कृष्ण सुखा. मग पहिलं काय, हे त्रैलोक्य सुंदर श्रीकृष्णा, सगळ्या सौंदर्याचं वर्णन म्हणजे तुझ्यावरनं केलेलं जातं, तुझ्या सौंदर्यावरनं केलं जातं. तुझी सुधाकर कीर्ती म्हणजे सुधाकर म्हणजे चंद्र, तशी तुझी कीर्ती आहे. सगळ्यांना प्रकाशक करणारा आहे तू, त्रिविध ताप हरणारा आहे तू. त्रिविध ताप म्हणजे आपल्याला आयुष्यामध्ये ज्या गोष्टींचा त्रास होतो, जे आधी भौतिक, आधी दैविक आणि आध्यात्मिक असे जे आहेत, तर ते तापांचं हरण करणारा तू आहेस. आणि चारी मुक्ती तुझ्या दासी झालेल्या आहेत. हे चार धर्म, अर्थ, काम, मोक्ष ह्या चार मुक्ती आहेत, तर त्या सगळ्याचं ते तुझ्या ठाई त्या दासी झालेल्या आहेत. तुझ्यामुळे काय होतं, सगळे ताप आपले अस्त पावतात. जसं सूर्य उगवल्यावरती त्याच्यापुढं काजवे कसे दिसतात, गभस्ती म्हणजे सूर्य, खद्योत म्हणजे काजवा, तसं आहे. त्या जे पाहतील तुला त्यांना लाभच लाभ आहे. तुला कुठला क्षय नाही आहे. मग चंद्राला तरी क्षय आहे, उगवतो आणि कमी कमी होत जातो. तुझं नाव अच्युत का आहे की ज्या जागेवरून कधी तू च्युत नाहीस, हलणार नाहीस, तो अच्युत आहे. तर तुझ्या ठाई माझं मन असं निर्लज्ज झालेलं आहे, कधी एकदा तुझी चेहरा मी पाहीन अशी माझी मनाची गोष्ट झालेली आहे, असं तिनं त्या पहिल्या श्लोकात सांगितलेलं आहे. मन विश्रांतीचा निजबोधू, म्हणून नावे तू मुकुंदू, सकळ सुखाचा आनंद कंदू, तुझं कोण वधूवरीना, कुळ शीळ धन रूप, विद्या वयसा अतिस्वरूप, शांती कांती तेजामुप, करती तप तुझ लागी. ऐसी लावण्य गुण संपत्ती, धीरवती आणि सती, त्याही तुझ समान वरा न पावती, तेथे मी किती वराक. ऐके नरवीर पंचानना, प्रातःकाळी पाणी ग्रहणा, तुझ कोण वरीना अंगना, मनमोहना श्रीकृष्णा. म्हणसी मी सोयरा अतिकाळा, बोलविते सी विवाह मेळा, तरी पाणी ग्रहण जी शिशुपाळा, तो काळांत काळ मज लागी. ते काळी त्वानुपेक्षावे, हेची मागे जीवे भावे, मज दीना ते उद्धरावे, धावे पावे लग्नासी. माझ्या मनाची विश्रांती तुझ्याजवळ आहे, तूच आहेस तो माझ्या मनविश्रांतीचा बोध, म्हणून तुझं नाव मुकुंद आहे. सगळ्या सुखाचा तू आनंद कंदू आहे. कंदू म्हणजे असा आनंदाचा भरलेला घट आहे तू. तर कोणती मुलगी तुला वरणार नाही. तुझ्याकडे कुळ, शीळ, धन, रूप, विद्या, अतिस्वरूप सगळं आहे. शांती, कांती ह्या सगळ्यासुद्धा तुझ्यासाठी तप करतात. तर ते मी कोण आहे? अनेक अशा लावण्य गुण संपन्न सुंदरी, धीरोदात्त आहेत, एकदम पतिव्रत आहेत, त्यांना पण तुझ्यासारखा नवरा मिळत नाही. तिथे मी कोण लागून गेले, म्हणजे मी एकदम तुच्छ त्यांच्या पुढे. नरवीर पंचानना, नर पंचानन म्हणजे कोण? सिंह. नरवीर म्हणजे पुरुषांमधला तू सिंह आहेस. तर प्रातःकाळी सकाळी सकाळी माझं पाणी ग्रहण करायला ये. पणी म्हणजे हात, मग ते लग्नात विधी आहे ना की तिच्या हातातून त्याच्या हातातून तिच्या हातावर पाणी सोडलं जातं, वर तिचा हात असतो, खाली पुरुषाचा हात असतो, त्याचे वडील पाणी सोडतात, ते पाणीग्रहण आहे. तर कुठली स्त्री तुला वरणार नाही कृष्णा. म्हणशील तू की मी तर बाबा अति काळा सोयरा आहे, मला कशाला बोलवते विवाहाला, तर मला तू चालशील म्हणे, पण शिशुपाळ तर माझ्यासाठी काळाचा काळ आहे, म्हणजे मला काळा नवरा चालेल पण हा काळाचा काळ शिशुपाळ मला नको. शब्दाचं एकदम खेळ आहेत सगळे, अनुप्रास अलंकार आहे आणि खूप सुंदर आहे. तर ह्या काळी तू काय माझी उपेक्षा करू नकोस, एवढंच तुला मी जीवे भावे मागते. तर तू धाव पाव उद्धारायला मला ये बाबा लवकर. आता तिसऱ्या श्लोकात काय म्हटलंय बघा. मने वाचा आणि काया निर्धारेशी तुझी जाया, मी झाले असे यदुराया विवाह विधी त्वा कीजे. तू तव गा प्रकृती तुझं नावडे स्त्रियांची संगती, उपेक्षिसी माझी विनंती थोर अपकीर्ती तुझ तेव्हा. मी तव तुझेची अर्धांग केवी शिशुपाळ शिवे माझे अंग, तू शिरावरी असता श्रीरंग, मी वीर विभाग यदुवीरा. कृष्ण केसरीची संपत्ती छेद्य जंबुक जैगानेती, कमळनयना कमळापती थोर अपकीर्ती होईल. मग म्हणते मी माझ्या मनानी आणि कायेनं शरीरानं सगळ्यांना मी तुलाच वरलेलं आहे, तुलाच पती मानलेला आहे. एक प्रकारे मनानं मी तुझी पत्नी झालेलीच आहे यदुराया. आता फक्त पुढचा जो विवाहाचा विधी आहे तो तू कर आणि मला इथून घेऊन जा. तू तर प्रकृती आहे, तुला काय स्त्रियांची संगती आवडत नाही, त्यामुळे तू माझी विनंती उपेक्षू नकोस. जर तर उपेक्षा केलीस माझी, नाही आलास तर तुझीच थोर अपकीर्ती होणार आहे. मी तर तुझेच अर्धांग आहे आणि तू तर नरवीर पंचानन म्हणजे कोण सिंह आहेस, आणि शिशुपाळ कोण आहे तर जंबूक म्हणजे कोला आहे. तर तुझी संपत्ती तो कोला कसा घेऊन जाऊ शकेल? कृष्ण केसरीची संपत्ती, केसरी म्हणजे पण सिंह, पंचानन म्हणजे पण सिंह, तर त्याची संपत्ती हा कोला कसा घेऊन जाईल? जर त्यानं नेली तर तुझ्यावरती अपकीर्ती येईल. आणि काय शिशुपाळ माझ्या अंगाला हात तरी लावल, काय शिवे माझे अंग, तो शिरावरी असता श्रीरंग. माझ्या डोक्यावर तुझी छाया आहे, मी तुझा विभाग आहे, वीर विभाग. इतकं सुंदर तिनं ते शब्दाचं सगळं साधून त्याला असं मनापासून पत्र लिहिलेलं आहे. तरीच साधेल हे लग्न, जरी म्या केले असेल भगवत भजन, ब्रह्मभावे ब्राह्मण पूजन, देवतार्चन हरीचे. इष्ट जे काय यागाधिक, वापी कूप तडाग देख, गोभूरत्न दानाधिक, त्याहून अधिक अन्नदान. व्रत जे काय एकादशी, पूजाविधी जागरणेसी, ब्राह्मण भोजन द्वादशीशी, भगवंताशी वल्लभ.
सकळ धर्माचा पैधर्म गुरु तोची परब्रह्म, ऐसा केला असेल नेम तरी पुरुषोत्तम मज पावे. व्रत तप यज्ञदान त्याहून अधिक हरीचे ध्यान, निमिषा माझी समाधान अमन मन होऊन ठाके. ऐसे साधने साधला बोधू तरी गदू त्याचा धाकटा बंधू, वेगी वेगी येऊनी गोविंदू पाणी ग्रहण मज करावे. पराधी वाचा नाही सौरस या लागी नावे तू परेश, भीमकी लिखिते ऋषिकेश तटस्थ होऊनी पैठेला. मज कृष्णे नेली या पाटी मागे शिशुपाळाची या पाठी, बैसेल अवकळा गोमटी दोघा गाठी एकची. ती म्हणते जर मी भगवत भजन केलं असेल आधी जन्मोजन्मी, मनोपूर्वक ब्राह्मणांचं पूजन केलं, हरीचं कीर्तन केलं असेल, जे काय याग वगैरे करायचं, वापी खूप आराम म्हणजे आता ते वापी म्हणजे काय हे आड विहिरी किंवा ते पाण्याच्या हे असतात ना, लोकांसाठी रस्त्यावर बांधलेल्या पाण्याच्या टाकी वगैरे असतात की लोकांना उन्हाळ्याचं पाणी मिळावं, हे सगळं लोकांसाठी मी केलं असेल. गाय, भूमी, रत्न इत्यादीचं दान केलं असेल, अन्नदान केलं असेल, एकादशीचं व्रत केलं, पूजाविधी जागरण केलं, ब्राह्मण भोजन घातलं द्वादशीला. भगवंतासी वल्लभ म्हणजे हाच त्याला एक जवळचा मित्र मानला. वल्लभ म्हणजे पती, वल्लभ म्हणजे मित्र, वल्लभ म्हणजे सगळं देवभक्त सगळं. तर सकळ धर्माचा धर्म गुरु आहे, तर गुरुचं मी ऐकलं, गुरूंची सेवा केली, तर व्रत तप दान केलं, यज्ञ केलं, तरच मला हा पुरुषोत्तम पावेल आणि तरच माझं लग्न तुझ्याशी होईल. ऐसे साधने मी सगळं जर केलं असेल तर गदू त्याचा धाकटा बंधू, तर गोविंदा त्या गदाधर म्हणजे कोण हा आहे बळीराम, तर त्याचा धाकटा भाऊ तू मला येऊन माझं पाणीग्रहण कर. तर पराधी वाचा नाही सौरस त्या लागी तू परेश. तर भीमकीचं हे लेखन पाहून हरिपण तटस्थ झाला. मग किती सुंदर ती म्हणते, तू मला घेऊन गेलास, मज कृष्णे नेली या पाठी, मागे शिशुपाळाच्या पाठी तू मला नेलंस की शिशुपाळाच्या पाठी कोण बसेल, अवकळा येऊन बसेल. आणि त्या दोघांची गाठ एकच आहे, त्यांची गाठ पडेल, अवकळेशी त्याची गाठ पडेल. पत्रिका पहावी सावधान, विलंबन करावा व्यवधान, प्रातःकाळी आहे लग्न, ऐशी या समयी पावावे. देखोनी लिखिताची तातडी, एकला येऊन घालशी उडी, तेव्हा मज म्हणशील पुडी, बुद्धी धडपुडी ऐकावी. तुझ्या निजबोधाची सेना, प्रत्यावृत्ती पाहोनी नयना, स्वानुभवाचे नि भारे जाना, सावध होऊनी त्वा यावे. स्वरूपतेची या मदगजा, गुढार घालावे जीवजा, प्राणपान जिंती पैजा, तैसा वारू पालानी. जिणोनी जाती मनोरथ, तै संजोगावे रथ, चक्रवाटा तळी पर्वत पीठ होते कर्माचे. तुझ्या निज बोधाचे गाडे द्वैत दलनी जे निज गाडे तेची यादव करणी पुढे सबळ बळेशी त्वा यावे. बाह्यसृष्टी जरी तू येसी तरी तर्क पडेल लोकासी. कळो दिता तुझी असे गुप्त रूपेसी प्रगटावे. कृष्णासी शिकवते बुद्धी म्हणाल चतुर तुम्ही अनादी. हृदय शून्य कृष्ण त्रिशुद्धी वर्तने बुद्धी माझेनी. प्रबळ बळेसी सबळ म्हणाल का बोलावी ते बरळ. तरी माया माहेरी प्रबळ स्थूळा स्थूळ आदिवर्ग. सखा जीवलग बंधू सबळ मागध अष्टदा प्रबळ. मंथोनी चैद्यादी खळ गज केवळ परनावे. म्हणसी ढालाची तू मोठी गोडबोलाची प्रकृती खोटी. एवढी का सोसू आटाआटी म्हणून गोष्टी नुपेक्षावी. तू तव अजिंक्य गाधडपुडा तुझे नी नावे वाटी व भेडा. मज परनावया आळस दौडा होई गाडा वीरवृत्ती. म्हणसी युद्ध मांडेल कडाडी मी उठेन काडा काडी. नाही लौकिक परवडी कैची घडी घडवटे. कैसा अंतरपाट जाण कवण म्हणेल सावधान. मी तूपणा नाही व्यवधान म्हणशी लग्न कैसेनी. ऐसेनी लग्न लावली या पुढा रणी नाचेल रणझेंडा. ओवाळणी बाण प्रचंडा परस्परे पडतील. म्हणशी निधीने नवे लग्न अविधीने करी पाणीग्रहण. या विषयीचे विधान सावधान परिसावे. विवाह तरी भवता परी पिशाच्च गांधर्व आसुरी. राजे वर्ताती स्वयंवरी पण पण महाशुरी भेदुनी. पाणीग्रहण ब्राह्मणासी खड्ग लग्न क्षत्रियासी. रणजिंकोनी महाशुरासी राक्षसविधी मजपर्णी. जागृती स्वप्ने सुषुप्ती कळा तुझ वाचून न देखे डोळा. ग्लानी लिहिता वेळोवेळा उभग गोपाळा न मानावा. आता ऐक एक बोल तुझे वीर्य माझे मोल. अल्पवेचेने एक वेळ दासी केवळ मज करी. रुक्मिणी म्हणाली, माझं हे पत्र पाहिलंस आता उशीर नको लावू, तातडीनं ये. सकाळचं लग्न धरलेलं आहे, ते तातडीची घाल बाबा उडी घाल येऊन पटकन. आता म्हणशील माझी बुद्धी काय, मला म्हणजे डोकं नाही, मी आपली कशी काय पण लिहिते आणि मग मी कशाला हे करू. तर तुझ्या निजबोधाची सेना आहे पुष्कळ तुझ्याकडे, अनुभवाचे भारे पण आहेत, पण म्हणजे सावधानतेनं ये आणि एकटाच येऊ नको, तर तुझी सेना घेऊन ये, असं तिनं सांगितलेलं आहे. मग जरी बाह्य तू असा आलास मोठ्या वाजत गाजत तरी लोकांना तर्क पडेल की हा का आला आहे. तर गुप्तपणे पण यायचं आहे आणि एवढी सेना घेऊन पण यायचं आहे. तुम्ही म्हणाल, तू म्हणशील की मला बुद्धी शिकवते ही, मला काय माहीत नाही, मी एवढ्या लढाया केल्या, मी काय तिच्या बुद्धीनं वागणार आहे का.
पण तसं नाही. ते म्हटले मी का बोलवते सगळं घेऊन दळ तुमचं, कारण माझ्या माहेरी माया माहेरी प्रबळ, दोन्ही अर्थाने, म्हणजे माहेरची माया पण सोडवत नाही हे पण अर्थ झाला. दुसरा गोष्ट प्रचंड सगळं हत्ती घोडे सैन्य, माया म्हणजे सैन्य आहे भरपूर. शिवाय आरी म्हणजे कोण शत्रू आहेत, कोण कोण आलेले आहेत लग्नाला, मागध चेद्य आणि मागध इथं आलेले आहेत. मागध म्हणजे आता ज्याच्या ह्याने कृष्णाने द्वारका वसवली आहे ते मगध, मगधाचं राज्य असणारे, म्हणजे बिहारपासून बघा गुजरात कुठं, द्वारका कुठं, पटना कुठं, तर मागधांचं ते सगळं मंडळ आहे. म्हणून तू ये. तू म्हणशील फार तू अशी गोड गोड बोलून सांगतेस पण खोटेपणा, मी कशाला एवढं कष्ट घ्यावे जीवाला, मी काय एवढी आटाआटी सोसावे तुला घेऊन जाण्यासाठी. तर ती म्हणते तसं काय नाही आहे, पण तुम्ही घेऊन मला जा इथून, आळस जरा सोडा, या म्हणे आळस टाकून माझ्या लग्नासाठी या. मग तो म्हणे कृष्ण म्हणे म्हणजे तुम्ही असं म्हणाल की मी तुम्हाला इथून तुला काढून न्यायचं, मग अंतरपाट कोण धरेल, मग सावधान कोण म्हणेल. मग तो म्हणे, ती म्हणते मी आणि तू पणा वेगळं नाहीच आहे ना, म्हणजे मी आत्ता पण तुझीच आहे, तर मला तू राक्षस विधीने घेऊन जा. ती म्हणते लग्न असं लाव की रणामध्ये धेंडा नाचो, लग्नातही धेंडा नाचवायचा असतो, एक पद्धत असते. तर ती म्हणते इथं रणधेंडा नाचो, म्हणजे एकंदरीत काय विधी झाला तो धेंडा नाचवायचा. आणि ओवाळणी म्हणून काय कराल तर अनेक बाण एकमेकाला लोक टाकतील, ती झाली ओवाळणी. विधीने नसेल लग्न तर अविधीनं घेऊन जा. म्हणजे मग लग्नाचे विधी सांगितलेत अनेक, की पाणीग्रहण म्हणजे काय, हातात हात धरून जे करायचं, फेरे मारायचे, ते लग्न ब्राह्मणाचं होतं. क्षत्रियांशी बऱ्याच वेळा खडग लग्न, त्याला खंडाविवाह हा शब्द पण आहे, की म्हणजे एका जागी तो नसला तर त्याच्या तलवारीशी लग्न करायचं, तो झाला खंडाविवाह. आणि मग तिसरा आहे काय मग राक्षस विधी, की लग्न रणपण लावला आहे, रणांगण आहे, त्यातनं मला जिंकून घेऊन जा, त्याला राक्षस विधी म्हणतात. पण त्याने तू माझ्याशी लग्न कर, पण लग्न कर. आता ही पत्रिका लिहिताना मला वेळोवेळी ग्लानी येते, म्हणजे मला अगदी क्षीण झाले मी तुझी वाट पाहता पाहता, तरी तू लवकर ये, एवढंच एक मी तुझी वाट पाहते आहे. म्हणते अंतःपुरातील तू वधू, काढता आडवे येतील तुझे बंधू, त्याचा मज करता वधू दुःख संबंधू होईल. येच विषयी जी उपाया सांगेन ऐक यादवराया, वेगी यावे अंबालया यात्रा समया ठाकुनी. कुळीचा कुळधर्म भीम कराया, नगराबाहेर अंबालया, नववधू न्यावी पूजावया, जगदंबेसी ऐसा कुळधर्म. तेची संधी जी कारण परस्परे हेची खूण, त्याची राहुनी सावधान ओम पुण्याह करावे. म्हणजे किती बारकाव्यानं तिनं सगळा विचार केला होता की तू म्हणेस याच्यामध्ये राहणार आहे नाही. एक मिनटं. प्रातःकाळी आहे लग्न ऐसिया समयी पावावे, देखोन लिखिताची मग तिनं एवढ्या बारकाईने विचार केला होता की तू म्हणशील की तू तर अंतःपुरात आतमध्ये महालात असणार, मी तुला महालातनं काढायला कसा येऊ, मग तुझे भाऊ आडवे येतील, मग आमचं युद्ध होईल, मग लग्नाआधीच एक संबंध दुखावले जातील सगळे. तर म्हणते ह्याच्याबद्दल मी उपाय सांगते. तो असा आहे की आंबालय म्हणजे गावाच्या बाहेर आंबेचं मंदिर आहे, तिथं तू थांब, तिथंच तू जानवसा मागून घे. आणि आमच्या कुळाचा कुलधर्म असा आहे की लग्नाआधी नववधू आंबेला पूजायला न्यायची असते. मग ती गौरीहार पूजण्याची पद्धत तिथूनच झाली आहे. रुक्मिणीनं पण आंब्याची पूजा केली होती आणि सीतेनं पण राम मिळावा म्हणून देवीचीच पूजा केलेली आहे. मग तशी ते लग्नामध्ये गौरीहार पूजण्याची पद्धत आहे. तर आमचा कुलधर्म आहे. मग तीच आपली एकमेकाला खूण आहे, म्हणजे हीच संधी आहे मला पळवून नेण्याची. तेव्हा तू तिथं सावधान राहा आणि ओम पुण्या म्हणत माझं तू पाणी ग्रहण कर. आणि पुढचं काय म्हटलं आहे श्लोकामध्ये, म्हणसी ऐश्वर्य थोर इंद्र रूपे मदन का चंद्र, हे सांडून आग्रह थोर माझा चिका करतेसी. ऐसे न म्हणावे सर्वेश्वरा कवण जाणे या विचारा, केवळ नव्हेसी तू नवरा जन्म उद्धारा मज लागी. तुझ्या चरणीची माती ब्रह्मादिदेवा नव्हे प्राप्ती, अंगे येऊनी उमापती स्नान वांचिती पदरजी. महादेवा तमोगुण त्या तमासी उपशमन, तुझ्या चरणीचे रज जाण लागले ध्यान शिवासी. चरणरजा लागी केवळ ब्रह्मा झाला पोटीचे बाळ, तोही न पावे चरण कमळ नाभी कमळी स्थापिला. त्याची लाजजी गोपाळा चरणरजा आला गोकुळा, तुवा ठकविला त्याही वेळा वत्से गोवळा झालासी. हे जाणोनी सदाशिवे ध्यान मांडिले जीवे भावे, ऐसी याची प्राप्ती मी पावे ते थोर दैवे दैवाची. योग याग तपे तपती तरी नव्हे तुझी प्राप्ती, मी तव धीट आहे चित्ती आहे वांछिते अर्धांग. पत्रिका वाचिताची देख त्वा यावे आवश्यक, मज परणून ने दिशी सुख तरी परमदुःख होईल. तुझी कृपा नव्हता कुडी कवण जिनियाची आवडी, देहदंडाची हे बेडी कोण कोरडी ओढील. कृपा न करवेल तेथे तरी मारून जा आपले हाते, मग परलोकी तरी तू ते सावकाश भोगीन. ऐसे घडविता न घडे तरी देह करील मी कोरडे, व्रते तपे अवघडे तुझ उद्देश करीन. प्राण सांडीन सर्वता म्हणसी काय येईल हाता, तरी एक दो पाच साता जन्म शतावरीन. पत्रिका वाचतासी जाण जाणवेल शहाणपण, म्या तव वाहिली असे आण तुझ विण अन्य वरीन. मग म्हटली तू असं म्हणशील की ऐश्वर्याने इंद्र, त्याकडे पुष्कळ सत्ता संपत्ती आहे, रूपाने सुंदर चंद्र आहे, तर हे सगळे सोडून तू माझाच आग्रह का धरलेला आहेस? तर तू माझ्यासाठी फक्त नवरा नसून माझा जन्म उद्धार करणारा आहे, जन्मोजन्मीचा आहे. मला तुझ्या पायाची जी माती असते ती ब्रह्मादी देवांना देखील मिळत नाही. ती तुझी पायाची माती धूळ म्हणजे बघा रज, रज म्हणजे धूळ. मग तो गोरज मुहूर्त असतो, म्हणजे गाईच्या चरणातून येताना जी तिनसांची धूळ उडते तो गोरज मुहूर्त. तर तुझ्या त्या पायाची धूळ आहे, त्या धुळीमध्ये स्नान करावं अशी शंकराची पण इच्छा आहे. कारण शंकराच्या अंगी तमोगुण आहे ना, रुद्र आहे ना, तो तो तामसी आहे. तर ते शमन करण्यासाठी त्याला तुझ्या चरणीची धूळ पाहिजे, म्हणून त्याचं ध्यान तुझ्या चरणी लागलेलं आहे. तुझं चरणाची धूळ मिळवण्यासाठी ब्रह्मा तर पोटीचं बाळ झाला आणि तो त्या ह्याच्यामध्ये शिरला, कमळाच्या नालीमध्ये शिरला, जिथून तो आला बाहेर बेंबीमधून ते कमळ आणि कमळामध्ये ब्रह्मदेव. आपण हे चित्र पाहतो नेहमी. तर ती जी कमळाचा जो देठ आहे त्यामध्ये तो ब्रह्मा आत शिरला देवाचं चरण शोधण्यासाठी. तर तो अनेक वर्षानुवर्षे शतकानुशतके किंवा जे संवत्सर आहेत तो खाली गेला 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 इतका गेला, पण त्याला काही देवाचे चरण सापडले नाही. आणि शेवटी कंटाळून तो वरती आलेला आहे ब्रह्मदेव. आणि म्हणून मग तो कुठे आला? गोकुळात आला तुझ्याकडे आणि तुझ्या चरणीची माती मिळवायला. आणि ते त्याने मुद्दाम हरण केलं, तूच खरा माझा तो कृष्ण आहेस का परब्रह्म. मग ते गाई गुरं सगळे हरण केली, तर तू स्वतः झालास म्हणे गाई गुरं, पण त्याला ठकवलंस म्हणे. तुझ्या चरणाची चरणरजाची प्राप्ती काही तुला त्यानं दिलेली नाही. मी तर एकदम धीट आहे अशी चित्ताने, म्हणजे तुझी इच्छा करते मी, तुझी अर्धांगी व्हायचं मन करते. तर तुला वाटेल ही ह्या का म्हणजे आगाऊपणा, इथं धीट म्हणजे आगाऊपणा थोडक्यात का करते आहे. तर ही पत्रिका वाचताच तू ताबडतोब ये, आणि जर नाही तू मला वर दिलास तर, म्हणजे वर म्हणजे माझं नाही लग्न केलंस माझ्याशी, तर मी तर तुझीच आण घेतलेली आहे की तुला मी मिळवेन म्हणून. जर तुझी कृपा झालेली नाही तर माझा हा देह ठेवू कशाला मी, फुकट कोणी देहदंडाची बेडी आयुष्यभर ओढत बसल, मग त्यापेक्षा मला मारून जा तुझ्या हाताने, मग परलोकात तरी मी तुझी पत्नी होईन आणि तुला सावकाश भोगीन. नाही तर मग मी असं व्रत तप करीन आणि माझा देह असा वाळून सुकून मी त्या देहाचा त्याग करीन, प्राण सांडीन माझे. मग तू म्हणशील त्यांना काय हाती येणार आहे, तर म्हणे मग ठीक आहे, आज नाही तर पुढे एक जन्म, दोन जन्म, पाच जन्म, सात जन्म, कधीतरी मी तुला शतजन्मामध्ये वरणार आणि तुझीच पत्नी मी होणार. तर आता मी तर अशी आणच व्हायली की यदुवीरा तू आलाच पाहिजे, तुझ्या वाचून अन्य कोणाशीही मी लग्न करणार नाही. द्विज म्हणे जी यदुनायका, सेवेसी निवेदिली पत्रिका, ते वाचून सद्विवेका कार्यसिद्धी करावी. पत्रिका वाचतासी गोपाळा, पुढे भीमकी देखे डोळा, बाया पसरोणी उतावळा, उठे व्हायला आलिंगना. भीमकी भावार्थाची कैसी, चटपट लागली देवासी, निद्रान लगेची सेजेसी, उठी बैसी करतसे.
नवल वैदर्भीचा भावो रात्री ओसडावे देवो भीमकी सांडू नको देहो आलो पहागे परनावया. जया हृदयी जैसा भावो तयासी तैसा भेटे देवो. भीमकी कृष्णमय पाहो कृष्णदेवो तन्मय. हृदयी नाही सत्यभावा तव कैसे निपा पावे देवो. भीमकी भाग्याची पाहो उठिला देवो सत्वर. कृष्ण सांगे द्विजाजवळी रात्रीची अवस्था सकळी. मग हासोनी वनमाळी टाळी या टाळी पिटली. एक विनवी जनार्दना कृष्ण चालला पाणी ग्रहणा. भक्तवचनासी अवगणना देव सर्वथा न करीच. इति श्रीमद्भागवते महापुरुषे दशमस्कंदे हरिवंशसंहिता संमते रुक्मिणी स्वयंवरे चतुर्थ प्रसंग अध्याय गोड हा. श्री गोपाल कृष्णार्पण नमस्तू. मग ते ब्राह्मण म्हणाला, देवा ही आता तुमच्या सेवेसाठी पत्रिका तर मी दिली, तुम्हाला दाखवली, आता काय कार्यसिद्धी जी आहे ती लवकर करा. आता ती पत्रिका वाचतात त्याला ती भीमकी डोळ्यापुढे दिसू लागली. बाह्या पसरून जसं काय तिला आलिंगन द्यायला हा उतावीळ झाला. म्हणजे ते प्रेमाचं जे आहे ते देवाधिकात पण आहे आणि माणसात पण आहे की एकदा ते वेड लागलं की काही चेन जीवाला पडत नाही. आता ही भीमकी कशी आहे, तिचा आपल्या ठाई किती भाव आहे, अशी मनाला एक चटपट लागली. रात्री झोप लागली नाही, उठबस इकडून तिकडं करत राहिला. मग तिकडं तिला पण तेच झालं. रात्री तिला असं जसं काय त्यानं सांगितलं की भीमकी तुझा देह सांभाळून ठेव, मी येतोय तुला, तुझ्याशी लग्न करायला मी येतोय. मग ज्याच्या हृदयात जसा भाव आहे तसा देव त्याला भेटतो. भीमकी कृष्णमय झाली आणि तो पण ते तन्मय झालाय तिच्या रूपामध्ये. हृदयात जर तुमच्या भाव नाही तर तुम्हाला कसा देव पावेल? ही भीमकी भाग्याची आहे की तिच्यासाठी आता सत्वर श्रीकृष्ण स्वतः धावलेला आहे. मग सकाळी उठून त्याने ब्राह्मणाला रात्रीची अवस्था सांगितली, बाबा पत्र घेऊन आलास, मला रात्रभर आता झोप नाही. मग हसून दोघांनी एकमेकाला टाळीला टाळी दिली आणि आता पुढं कृष्ण तिला आणण्यासाठी पाणीग्रहण करण्यासाठी चाललेला आहे. इथे हा प्रसंग चौथा समाप्त.